श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे सुंदर आत्मा, पुढील चार मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमवाल. देवदूत तुम्हाला सांगत आहेत, तुमची प्रतीक्षा संपली आहे आणि तुम्ही या आठवड्यात तुमच्या आयुष्यात काहीतरी अद्भुत अनुभव घेणार आहात. जर तुम्हाला कोणत्याही गंभीर आरोग्य समस्येमुळे त्रास होत असेल तर देव तुम्हाला त्याच्या पवित्र मौल्यवान रक्ताने परिपूर्ण बरे करेल आणि तुम्हाला पुन्हा उठवेल. मजबूत कारणास्तव आज देवदूत तुमच्यापर्यंत हा दैवी संदेश घेऊन आले आहेत. जर तुम्ही हा मेसेज ओपन केला असेल तर ते तुम्हाला एका मोठ्या समस्येपासून वाचवले जाण्याची चिन्हे आहेत. जर तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. अनपेक्षित आशीर्वाद, जबरदस्त प्रेम आणि तुमच्या मार्गावर येणाऱ्या विपुलतेसाठी तयार राहा. देव तुमचे दुःख, चिंता आणि समस्या दूर करेल आणि त्याऐवजी तुम्हाला चांगले आरोग्य, आनंद आणि शांती देईल. प्रिय देवा, कृपया भीती आणि काळजीच्या सर्व खुणा काढून टाका. आजार धरून राहून कंटाळलेल्यांना बळ द्या. तुम्ही अजूनही त्यांच्या पाठीशी आहात याची खूण त्यांना पाठवा. तुमचे अश्रू आनंदाच्या अश्रूमध्ये बदलतील. तुमचे दुःख बरे होण्याने बदलले जाईल आणि तुमचा संघर्ष आशीर्वादांचा मार्ग मोकळा करेल. तुम्हाला याची गरज असल्यास एक हजार एकशे अकरा टाईप करा. देव म्हणतो, प्रिय मुला, हे जाणून घ्या की माझ्याकडे खास तुमच्या जीवनासाठी एक अद्भुत योजना आहे. ही एक योजना आहे जी चांगुलपणा, समाधान आणि परिपूर्णता आणते. आज तुमचे आरोग्य, वेळ, पैसा किंवा कुटुंब यासारखे काहीही वाईट होणार नाही. स्वामीमुळे सर्व यशस्वी होईल. प्रेम, पैसा आणि आरोग्य तुमच्याकडे विपुल प्रमाणात येईल. तुमच्या हृदयाला प्रचंड आनंद होईल. जुलै आणि ऑगस्ट हे महिने विपुलता, आशीर्वाद आणि संधीने भरलेले आहेत. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला तुमची इच्छा पूर्ण करणारी नोकरी, आर्थिक विपुलता, स्वप्नातील कार किंवा खरे प्रेम या सर्व गोष्टींसाठी आशीर्वाद देईन.
विश्वास ठेवा की मी तुम्हाला नूतनीकरण करीन आणि तुमच्या सर्वात वाईट स्वप्नाच्या पलीकडे आशीर्वादांचा वर्षाव करीन. प्रिय मुला, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुमचे कुटुंब आणि तुम्हाला शाश्वत आरोग्य, आनंद, आर्थिक आणि शांती लाभेल. तुमच्यापैकी ज्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे त्यांच्यासाठी तुम्ही आश्चर्यकारकपणे श्रीमंत होणार आहात हे जाणून घ्या. पैसा तुमच्याकडे सहजतेने येईल. देव आज तुम्हाला सांगत आहे, पुढील आठवडा आश्चर्यकारक आणि अद्भुत आशीर्वादांनी भरलेला असेल, जो तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवून आणेल. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. तुमच्या संधी सुधारतील आणि देव तुमचे शरीर, मन आणि नातेसंबंध बरे करेल. तुमचा देवावर विश्वास असल्यास पाचशे पंचावन्न टाईप करा. देव म्हणतो, तुम्ही आलेल्या प्रत्येक निराशेसाठी माझ्याकडे तुमच्यासाठी जीवन बदलणारा अविभाज्य आशीर्वाद आहे. तुमचे हृदय आनंद, प्रेम आणि समाधानाने भरले जाईल. तुम्ही चांगली बातमीने भरून जाल. जर देव राजा असेल आणि तुम्ही त्याचे मूल असाल तर तुम्हाला राजाचा वारसा मिळेल असे का म्हटले हे स्पष्ट आहे. तुम्ही राजेशाही वारसाचे आहात. या महिन्यात देव तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक गोष्टी करणार आहे. सकारात्मक बदल आणि चमत्कारिक आशीर्वादांसाठी ही तुमची वेळ आहे. तुमच्यासोबत काहीतरी अद्भुत घडणार आहे. तुमचे भविष्य चांगल्या गोष्टींनी, प्रगतीने आणि पुढे जाण्याने भरलेले असेल. देव तुमचे कल्याण, नातेसंबंध आणि वित्त परत आणेल. देव सध्या तुमच्यासाठी मार्ग मोकळा करत आहे. येशूच्या नावाने नवीन संधी, अनुकूलता, उघडे दरवाजे आणि जाहिरातींसाठी स्वतःला तयार करा. तुमचा यावर विश्वास असल्यास तीन हजार तीनशे तेहतीस टाईप करा. देवदूत म्हणत आहेत, पुढील बारा तासांमध्ये प्रेम, पैसा आणि चांगले आरोग्य या स्वरूपात महान आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तयार रहा. तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यात अनपेक्षित आणि अज्ञात स्रोतांकडून एक कोटी पैसे मिळतील. तुम्ही तयार आहात का? जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठता तेव्हा तुमचा फोन तपासण्यासाठी तयार रहा, कारण तुम्ही ऐकलेल्या सर्वात अविश्वसनीय बातम्या तुम्हाला मिळतील.
तुमचे आरोग्य, नातेसंबंध आणि आर्थिक स्थिती पुनर्संचयित केली जाईल असा तुमचा विश्वास असू शकतो. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवावा आणि तुम्हाला आवश्यक यश मिळवण्यासाठी मी तुमच्या वतीने परिश्रमपूर्वक काम करत आहे हे समजून घ्यावे अशी माझी इच्छा आहे. मी घोषित करते की या आठवड्याचा उर्वरित कालावधी तुमच्यासाठी महानतेने भरलेला असेल. देव तुम्हाला उपचार, विपुलता, नवीन संधी आणि आशीर्वाद देईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.